खेळ जगतामध्ये आता मोठी बातमी येते. खरं तर 26 जुलैपासून ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिस येथे सुरू होणार आहे. 26 जुलैला भव्य आणि थाटामध्ये दिमाखामध्ये या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. खरं तर भारताने मागील टोकियो येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण 7 पदकं जिंकलेली होती आणि त्यामध्ये भालाफेकमध्ये नीरज चोप्राने भारतासाठी सुवर्ण पदकाची कमाई केली होती आणि तेथूनच ऑलिम्पिकमध्ये आपला असलेला उत्साह हा आता वाढलेला होता. यावर्षी भारत किती पदकांची कमाई करणार हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच, परंतु या ऑलिम्पिकमध्ये भारतातून एकूण 117 खेळाडू जाणार आहेत. त्यामध्ये सर्वाधिक खेळाडू हरियाणामधून जाणार आहेत, ते म्हणजे 24. आता याच ऑलिम्पिक स्पर्धेसाठी नेमकं महाराष्ट्रातून कोण जाणार आहे, किती जण जाणार आहे आणि कोणत्या खेळात जाणार आहे तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर 2019च्या ऑलिम्पिकमध्ये आपण टोकियोमध्ये 7 पदकांची कमाई केली. नीरज चोप्राने आपल्याला सुवर्ण पदक जिंकून दिलं आणि आता पुढील ऑलिम्पिक कधी होते असं भारतातल्या नागरिकांना वाटायला लागलं. होय, तो दिवस आता जवळ आलेला आहे. पॅरिस येथे 26 जुलैला दिमाखात या ऑलिम्पिक स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. या प्रसंगी आपले एकूण या स्पर्धेमध्ये 117 खेळाडू जाणार आहे. त्यामध्ये नीरज चोप्राकडून सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला सुवर्ण पदकाची अपेक्षा आहे. परंतु या स्पर्धेमध्ये नेमकं महाराष्ट्रातून किती मराठी वीर जात आहे जाणून घेऊया त्यांची नावं. सर्वप्रथम प्रवीण जाधव तिरंदाजीमध्ये पुरुष वैयक्तिक पुरुष संघातून जाणार आहे. दुसऱ्या नंबरला अविनाश साबळे ॲथलेटिक्समध्ये 3000 मीटर स्टिपल चेस यामध्ये भाग घेणार आहे. तर सर्वेश कुशारे ॲथलेटिक्समध्ये उंच उडीमध्ये सहभागी घेणार आहे. चिराग शेट्टी बॅडमिंटनमध्ये, तर स्वप्नील कुसाळे नेमबाजीमध्ये पुरुषांची 50 मीटर रायफल 3 पोझिशन या स्पर्धेत भाग घेणार आहे. एकूणच काय मित्रांनो, महाराष्ट्रातून 5 मराठी वीर ऑलिम्पिकसाठी निवडले गेलेले आहे. त्यांना पदकांसाठी गोष्ट छोटी डोंगरा एवढीकडून खूप खूप शुभेच्छा. या ऑलिम्पिकमध्ये भारताचा, आपल्या देशाचा, आपल्या मातृभूमीचा झेंडा उंचावत राहो हीच त्यांना शुभेच्छा आणि हीच मनोकामना. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.